नमस्कार मंडळी, मी माधुरी, माधुरी लाईफस्टाईल या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन ट्युटोरियल घेऊन आले आहे. सिंपल विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजला पायपिंग कशी करायची, गोट कसा करायचा ते सांगणार आहे आज. बघा मग मी त्यासाठी इथे क्रॉसच कपडा कट केला आहे. क्रॉसच कपडा हा स्ट्रेच होतो, हा त्याप्रमाणे स्ट्रेच झाल्यावर पायपिंग उलटी पडत नाही, तसा हा सरळ कपडा स्ट्रेच होत नाही. यासाठी क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जशा ॲडजस्ट होतील तशा ज्या कापडातून आपल्याला सव्वा इंचाच्या ह्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. सव्वा ते दीड इंचापर्यंत ह्या पट्ट्या काढून घेतल्यामुळे आपलं पायपिंगलाही भरपूर असा कपडा पडतो. क्रॉस पट्ट्या मी ह्या काढून घेतलेल्या आहे. क्रॉसच पट्ट्या कट केल्यामुळे आपली पायपिंग सुंदर होते. जिथे जसा कपडा भेटेल तशा क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. एक वेळा अस्तरच्या योगपट्टीला आपण दुसरा अस्तरचा कपडा लावायचा, पण क्रॉस पट्टी काढण्यासाठी ब्लाऊज पिसाचाच कपडा ठेवायचा आणि त्याच्या टोकाला तिरकं कट करून घ्यायचं आहे. तिरकं कट केल्यामुळे आपल्याला जॉईन करता येतं आणि पायपिंग हवी तशी स्ट्रेच होते. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे आपल्याला एकावर एक ठेवायचं आहे आणि जिथे आपले टोकं बाहेर येतात त्याच्या आतमधून आपल्याला टीप मारायची आहे. तशी टीप मारल्यामुळे आपली पायपिंग कुठे वाकडी तिकडी दिसत नाही. याचा कपडा तिरका नव्हता तर मी हा तिरका करून घेतला. पुन्हा दुसरा तिरका कपडा उलटा ठेवून त्यावर त्याच्या खाचेतून टीप मारायची, म्हणजे पायपिंग पुन्हा सरळ होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणेच करायचं आहे. पायपिंग करायचे भरपूर प्रकार यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, पण हीच पायपिंग मला सोपी वाटती आणि हीच पायपिंग ही पलटी पडत नाही. सव्वा इंच घेऊन साईडने कपडा दुमडून असे भरपूर प्रकार आहेत, पण ह्या पायपिंग प्रकारे पायपिंग केल्यावर तुमचा कपडा कुठेही उलटा पडणार नाही व पायपिंग जाडही होणार नाही आणि खूप सोपी पद्धत आहे ही. तुम्हीही करून पाहा अशी पद्धत. बघा मग मी पूर्ण कपडे जॉईन केला आणि जॉईन केल्यानंतर मी आत्ताच मोजून घेत असते गळ्याला लावून की ही पूर्ण आहे का नाही. मग ही कमी पडते असं व्हायला नको पायपिंग करताना. पुन्हा एक एक्स्ट्राचा कपडा थोडासा जोडून घेतला. पायपिंग करताना ही कपडा आपल्याला पूर्ण पडला पाहिजे, हा आपल्याला कुठे अपुरा पडायला नको, याप्रमाणे करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पायपिंग करून पहा नक्की.
आणि त्याच्या खाचेच्या बाहेर जे आपलं एक्स्ट्राचं मार्जिन होतं ते कट करायचं. खाचेमध्ये एक नख मारून घ्यायचं, म्हणजे त्या जागेवर तिथे आपली पायपिंग जाड होणार नाही. पूर्ण याला खाचेत एक टीप मारायची, नख सॉरी नख मारायचं. नख मारल्यामुळे ते कोणतेही मार्जिन एका साईडला जाणार नाही, ते दोन्ही साईडला व्यवस्थित जाईल. आणि त्याचं एक्स्ट्राचं जे मार्जिन असतं शिलाई दिलेले आपण, ते कोणे बाहेर निघालेले ते कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन सोपी पद्धती घेऊन येणार आहे, म्हणजे त्याचा व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि मी हे आधी चेक करून घ्यायचं हुकाय पट्टी लावून की आपण क-, हुकाय पट्टी कमी नको पडायला, नाही तर हुकाय पट्टी कमी जास्त होऊ नये म्हणून चेक करून घ्यायचं. आणि एक्स्ट्राचं थोडंसं जे असेल ते ट्रिम करून घ्यायचं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे तोंडाला दुमडून घ्यायचं व एक आपल्या दिशेने सरळ शिलाई वरतून ठेवून मा अर्धा इंच सोडून मार्जिन देऊन करायचं आहे. आणि हे असं करताना कपडा सरळ पकडायचा आहे, सरळ म्हणजे सरळ, गोलाकार भागाला तरी कपडा तिथे सरळ करायचा आहे आणि तो पकडायचा आहे. आणि अर्धा इंच मार्जिन ठेवून सावकाश टिप देऊन घ्यायची आहे. असं केल्यामुळे कुठेही तुमची पायपिंग वाकडी तिकडे होणार नाही, व्यवस्थित सगळीकडे सारख्या प्रमाणात बसेल. अर्धा इंचच मार्जिन ठेवायचं आहे, जास्तही ठेवायचं नाही, खूप कमी ठेवायचं नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे अर्धा इंच मार्जिन ठेवतच टिप मारायची आहे. बघा मग तुम्ही बघताय त्याप्रमाणे मी हे पूर्ण अशी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. पायपिंगला टिप मारून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा काही न करता एक नख मारून घ्यायचं आहे. जिथे आपण टिप दिलेली आहे तिथे एक टिप मारून घ्यायची आणि फक्त दुमडायचं आहे. ते जे जे मार्जिन आहे आपलं ते आतमध्ये घ्यायचं आणि त्याच्यावरून फक्त एक पट्टी ठेवून दुमडून द्यायचं आहे. हे एक्स्ट्राचीच प्रोसेस जास्त करावी लागते, पण आपली पायपिंग आतून बाहेरून दोन्ही साईडनी सुंदर दिसते. मी काहीच केलेलं नाही, फक्त त्या आतला मार्जिन एका बोटाने वर ढकललं आहे आणि एक टीप मारून घेतलेली आहे. एका बोटाने उजव्या हाताच्या आपण एका बोटाने मार्जिन वर करायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. जेवढं मार्जिन आहे आपलं त्या मार्जिनवरती टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे ही तशी टीप मारून घ्यायची आहे.
आणि हे मार्जिन असं आतमध्ये लोटायचं आहे, ते बाहेरून दिसायला नको. पूर्ण ब्लाऊज शिवायचा व्हिडिओ कसा शिवायचा स्टेप बाय स्टेप कटोरी ब्लाऊज याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण जाऊन चेक करा. त्याच्यात खूप सारे बारकावे सांगितले आहेत आणि तुम्ही बघताय त्याप्रमाणे मी हे पूर्ण करून घेतलेलं आहे. ही एकच प्रोसेस एक्स्ट्राची करावी लागते, पण आपली पायपिंग खूप सुंदर दिसते याच्याने. आणि जे एक्स्ट्राचं मार्जिन असेल ते कट करून घ्यायचं आहे. म्हणूनच क्रॉस पट्ट्या काढताना कुठेही कंजूसी करायची नाही, दीड इंचाचीच क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला नंतरून कुठेही कपडा कमी जास्त पडत नाही. खालचा कपडा न घेता वरचंच फक्त मार्जिन जे आहे ते कट करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे मार्जिन कट करून घ्यायचं आहे, खालचा कपडा घ्यायचा नाही आहे. अस्तरच्या ब्लाऊजला तरी एक सरळ पट्ट्यांमध्ये केलेली पायपिंग बसून जाते, पण विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजला जर सरळ पट्ट्यात पायपिंग केली तर ती उलटी पडते. त्यामुळे चुकूनही सरळ पट्ट्यात पायपिंग करायची नाही. आणि तुम्ही बघताय त्याप्रमाणे आता फक्त हे दुमडून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी हवी आहे जाड बारीक तुम्ही पायपिंग करू शकता. आणि आता मात्र आपल्याला कपडा कुठेही खेचायचा नाही आहे, तो जसा आहे तसाच ती पायपिंग करायची आहे. जिथे गोल व आकार आहे तिथे तसाच तो सोडून द्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओत बघताय त्याप्रमाणेच करायचं आहे. आता कुठेही कपडा आपल्याला खेचायचा नाही आहे का काही नाही. आणि तुम्हाला जशी जाड हवी आहे बारीक हवी आहे पायपिंग करायची आहे. माझ्या या कस्टमरला बारीकच पायपिंग आवडते, खूप जाड मोठी मोठी आवडत नाही, तर मी क्वार्टर इंचापेक्षाही कमी पायपिंग घेतलेली आहे. एक नंबर टीप देऊन ही खाचेतून टीप टाकायची आहे, जिथे आपली टीप आहे मार्जिन जोडून. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ हवे आहेत, कुठल्या टॉपिकवर, तर मी ते नक्कीच तसं बनवण्याचा प्रयत्न करेन.
मग अशा प्रकारे आपली पूर्ण पायपिंग तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही पायपिंग किती सुंदर दिसते. कुठेही त्याचं पलटी झालेली नाही आहे का काय नाही, आतमधून पण खूप सुंदर दिसते. तुम्ही पण बनवून पहा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. खूप सुंदर दिसते ही पायपिंग आणि तुम्हीही करून पहा. बाय.